आता हे लाव.
नरेंद्र मोदी असतील नाही तर इथलं असलेलं भाजप सरकार असेल, हे महाराष्ट्राच्या हिताचं नाही, हे marathi माणसाच्या हिताचं नाही. आज सांगतोय, एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारताला पहिलं स्वातंत्र्य मिळालं, सत्याहत्तर साली भारताला दुसरं स्वातंत्र्य मिळालं, दोन हजार एकोणीस ला भारताला तिसऱ्या स्वातंत्र्याची गरज आहे. मुक्त भारत करूया म्हणून आम्ही मान्य केलं होतं, पण आज नरेंद्र मोदीजी तुम्ही जे वागताय याच्यावर आम्हाला आज सांगावं असं वाटतंय, आज मोदी मुक्त भारत झाला पाहिजे. हे महाराष्ट्राला, marathi माणसाला परवडणार नाही. हा मोदी मुक्त भारत जर करायचा असेल, माझं या देशातल्या सर्व राजकीय पक्षांना आव्हान आहे की सगळ्यांनी एकत्र या, एकत्र लढा यांच्या विरोधात.
कुठून आवाज काढतो मला काही कळत नाही भाषणामध्ये. मला कधी कधी वाटतं ते फॉर्म्युला वन गाड्यांचे हे काय फॅन बी नाही. मैंने कुठून काय गा गाड्या जातात का आजूबाजूनी? मैंने उनको कहा, असं बोलतं का कोण?
जयंत पाटलांनी राज ठाकरेची पूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि भर सभेमध्ये चांगलीच लायकी दाखवली. जयंत पाटलांनी राज ठाकरेचे ते भाषण लोकांना ऐकवलं, ज्या भाषणामध्ये raj thakarey मोदी आणि अमित शाह यांच्यावरती टीका करत होते. त्या भाषणामध्ये raj thakarey म्हणत होते, मोदी आणि अमित शाह या देशाला बर्बाद करून टाकतील, मोदी आणि अमित शहाला या देशातून हद्दपार करा. या सर्व गोष्टी राज ठाकरेंनी बोलून दाखवल्या होत्या. परंतु यावर्षी आता जो व्यक्ती अमित शाह आणि मोदीच्या विरोधात बोलत होता तो एकदमच मोदी आणि अमित शहाच्या बाजूने कसं काय बोलू लागला. म्हणजेच की राज ठाकरेला शंभर खोके दिले असतील म्हणून एकदम ओकेमध्ये बोलत आहे. राज ठाकरेसारख्या माणसाची महाराष्ट्रामध्ये आता कोणतीही गरज नाही. हा माणूस फक्त उठ दुपारी आणि घेतो सुपारी या कार्यक्रमासाठी ओळखला जातो. पहा नेमकं त्या सभेमध्ये काय घडलं होतं.
आता हे लाव.
नरेंद्र मोदी आणि अमित शाह या देशाच्या राजकीय क्षितिजावरनं नाहीसे झाले पाहिजेत. ही जोडगोळी ही या देशाला घातक आहे. मी इतकं खोटं बोलणारा पंतप्रधान मी माझ्या आयुष्यात आजपर्यंत कधी कधीही बघितलेलं नाही.
बिन घातक झाले लोकांचं बस. सध्या पाच वर्षापूर्वीची भाषणं मी तुम्हाला का दाखवतोय, लोक किती बदलतात. आता काल बिनशर्त पाठिंबा दिला साहेबांनी, आपल्या बिनशर्त पाठिंबा दिला आणि पुन्हा पाच शर्ती घातल्या, या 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 गोष्टी करा. आज मी हे यासाठी आपणाला सांगतोय की या देशातल्या जनतेनं आता निर्णय पक्का केलेला आहे.
महाराष्ट्रातले दोन पक्ष फोडले. पक्ष फोडाफोडीची गरज नसताना या महाराष्ट्रातले दोन पक्ष फोडले आणि त्यातले सगळे आपल्या बाजूला आमदार घेतले. आमच्याकडे भोपाळला मनमोहन सिंग सा मोदी साहेबांनी सत्तर हजार कोटीच्या घोटाळ्याचा उल्लेख केला आणि आपला राष्ट्रवादी काँग्रेस सगळा स्वच्छ करून दिला. मी मोदी साहेबांचे आभार मानतो. आज मी आपचे काल लीडर भेटले नेते भिवंडीला, मी त्यांना म्हटलं तुम्ही काही आमच्यापेक्षा मागे आहे तुम्ही. ते का म्हटले? तुम्ही म्हटलं आमचा भारतातला सगळ्यात स्वच्छ पक्ष आता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष आहे म्हटलं, दुसरा कोणताही पक्ष नाही, एवढी आता आम्ही स्वच्छ झालोय. त्यामुळे मोदी साहेबांचे आभार तर मानलेच पाहिजेत आणि आम्ही त्यांचे आभारही व्यक्त करतो. पण हे सगळे त्यांनी स्वीकारले आणि स्वतःची प्रतिमा जेवढी होती ती अजून खाली करून घेतली. या महाराष्ट्रात जे दोन पक्ष फोडले त्या सगळ्यांना आपल्याकडे करून घेतलं आणि महाराष्ट्रातनं आपल्याला मतदान वाढवण्याचा प्रयत्न केला. पण लेने के देने पड गए म्हणतात तशी आज भारतीय जनता पक्षाची महाराष्ट्रात अवस्था झालेली आहे. त्यांचं पॉप्युलॅरिटीचं रेटिंग आज कमी झालेलं आहे आणि ह्या दोन पक्षफोडीतून घेतलेली जी लोकं आहेत त्यांचं कॉन्ट्रीब्युशन.